पंढरपूर शहरात आषाढी एकादशीच्या निमित्ताने लाखो वारकरी भाविक येत असतात. त्या निमित्ताने पंढरपूर शहरात अनेक वारकरी मंडळांनी आपल्या सोयीसाठी मंगल कार्यालयाच्या नावाने मोठमोठे मठही बांधण्यात आली आहेत. त्या अनुषंगाने इसबावी येथील श्रीराम जोशी मठ गेल्या 20 वर्षापूर्वी बांधण्यात आले असून त्यामध्ये काही ठराविक लोकांचे विश्वस्त नेमण्यात आले. आता काही कारणास्तव जुन्या वारकरी विश्वस्त यांना काढून टाकत नवीन विश्वस्त तयार करण्यात आलाय. ज्या जुन्या वारकरी भाविकांनी हा मठ उभा केला, आज त्याच वारकरी भाविकांना दमबाजी करत बाहेर काढण्यात आलाय किंवा आतमध्ये प्रवेश दिला नाही. यामुळे संतप्त वारकरी भाविकांनी जवळपास 2 तासाहून अधिक पंढरपूर वाखरी हा रस्ता बंद करत रास्ता रोको आंदोलन केलंय. यावेळी प्रशासनही आले असता मठाचे प्रमुख त्यांना भेटले असून त्यांचंही ऐकून घेतलं नाही. शेवटी पोलीस प्रशासन यांना बाहेर काढण्यात आलेल्या वारकरी भाविकांना समजूत घालत हा वाद मिटवण्यात आला. बाहेर काढलेल्या वारकरी भाविकांनी जगन्नाथ महादेव मेहरे, पेशाने शिक्षक असलेले अभय नारायण वैती, निलेश अशोक जोशी, चंद्रकांत मोरेश्वर खरे, कृष्णा यशवंत राऊत, बाळकृष्ण पाटील यांच्यावर आरोप करत विश्वस्त निलेश जोशी चोर हे चोर हे असा नारा देखील करण्यात आला. एकंदरीत पाहता हा जोशी मंगल कार्यालयाचा काही भाग हा अतिक्रमक असल्याचं देखील सिद्ध झालंय. असे असताना देखील नगरपालिका प्रशासन फक्त भग्याची भूमिका घेत असल्याचं दिसून येत आहे.
आम्ही आमच्या कष्टाने, स्वतःच्या कष्टाने
स्वतःच्या कष्टाने शाळा केली आम्ही. आम्ही रेतीच्या पैशाची केली शाळा. हा, आमचे पोरं लहान होते, लहान पोरं होते तेव्हा आमची परिस्थिती बेकार होती, तशी शाळा केली आम्ही.
जबरदस्ती शाळा घेतली आमची.
जबरदस्ती शाळा घेतली आमची, आमच्या मुलाशी. हा, आम्ही इकडेच थांबणार, आम्ही जाणारच नाही. आम्ही इकडेच राहणार, आम्ही जाणार नाही, आमची शाळा आहे.
आहेत ना, ते पण आमच्या गावातलेच आहेत, मग त्यांना पण बाहेर काढा, मग आम्हाला पण मध्ये घ्या. हा? मग ते पण आमच्या गावातलेच आहेत ना, त्यांना पण बाहेर काढा मग. आम्हाला कशाला बाहेर काढतायत? आम्हाला मध्ये जायचं, इकडे मेले तरी आम्ही चालतील, आम्ही हटणार नाही इकडून.
दिंडी काढलेली आम्ही लोकांनी आहे. आळंदीवरून दिंडी आम्ही काढलेली आहे. हे लोक आज आलेले आहेत. त्या लोकांना मध्ये काय एंट्री दिलेली आहे आम्हाला हे सांगा. आम्हाला त्याचं काय सांगा. त्यांना बोर्ड आतमध्ये आहेत, 150 माणसं आहेत. हा, एकाच गावाचे आहेत. ते आमच्या विरुद्ध यांची बस आलेली आहे, बस. हा, आम्ही आळंदीवरून 8 दिवसाचा प्रवास आहे. आळंदीवरून
त्या सात विश्वस्तांनी त्याला पावर देऊन ते 120 माणसं तयार केले त्यांच्या विरुद्ध, आमच्या विरुद्ध. आणि आमची 700 वारकरी मंडळ आहेत. आता एक 700 वारकरी खोटे आहे की 120 माणसं खोटे आहेत? हे अख्खं आमचं सर्वस्व वारकरी मंडळ आहे. श्री रामदादापासनं 1952 पासनं आम्ही वारीला येतात, आजपासनं नाही. माझे बाबा तुकाराम पांडुरंग वैती आणि लक्ष्मण बामण वैती आणि दामुल वैती हे तीन वारकरी आमच्या गुरुजींच्या जोडीला आलेले आहे. आणि तेव्हापासनं ही एवढी माणसं वाढल्यात आणि ह्या पुतण्याने आमचा हा सर्व अधिकार घ्यायला लावलाय.
कोण, नाव काय त्यांचं?
निलेश जोशी.
निलेश जोशी मुर्दाबाद! निलेश जोशी मुर्दाबाद!
निलेश जोशी.
निलेश जोशी मुर्दाबाद! निलेश जोशी मुर्दाबाद!
निलेश जोशी मुर्दाबाद, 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 निलेश जोशी मुर्दाबाद.
हे बघा साहेब, आम्ही गेले आमच्या आम्ही सर्वेश्वर वारकरी मंडळ चिखलडोंगरे दत्त देवस्थान सासणे, आमचं गुरुपीठ दत्त देवस्थान सासणे. आज आम्ही अनेक वर्षापासून गेल्या
ए, 2 मिनिटं बंद कर ना. हा, बोल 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 बोल.
गेल्या अनेक वर्षापासून आम्ही ते वारी येतो, पायी वाटी येतो. म्हणजे सद्गुरूंच्या आशीर्वादाने आम्ही कुठे तिकडे एक खेपा टाकून वर्गणी, लोकवर्गणी काढून इथे जमीन घेतली. त्या जमिनीवर आम्ही तंबू मारून राहिलो. आता काही वेळाने आमच्याकडे समाज वाढला वारकऱ्यांना, तेव्हा आम्ही त्याच्यात पैसे करून मठ बांधला. त्या मठ बांधल्यापासून आमचं बरोबर सगळं रेग्युलर चालायचं गुरुदेवाचं. जेव्हा गुरुदेव वारले, आमचे गुरुदेव गेले, वैकुंठवास झाले, तेव्हापासून हे विश्वस्त असे म्हणायला लागले का ही मठ आमच्या मालकीचा आहे, तुमचा इथे काही अधिकार नाही. गेल्या 2 वर्षापासून ही भांडण चालू आहेत. आमच्या दादरला पण केसेस चालू आहेत, इथे लोकल कोर्टमध्ये पण आमचे केसेस पेपर चालू आहेत. तिथून पण आम्हाला अजून काही रिप्लाय आलेला नाही आहे, पण चालू आहेत. तर आज या लोकांनी गेल्या वर्षी पण एक मठ पाडला, त्याच्यावर पण आम्ही एक व्हिडिओ बनवलेला होता. आता पण ह्या वर्षी पण आता ह्या लोकांनी आम्हाला काय नोटीस न देता एकाकी आज आम्ही आलो, आता आलो ना, आम्हाला सांगितलं तुम्हाला मठात घेणार नाही आहे. तो एक कॅटरेस म्हणून चालवतो, इथे कॅटरेस म्हणून चालवतो, तो बोलतो का मला विश्वस्तांची एक ॲप्लिकेशन पाहिजे का तुम्हाला मठात घेणार आहे. आता आम्ही कायमस्वरूपी आज गेल्या मठ बांधल्यापासून 17-18 वर्षापासून आम्ही कायमस्वरूपी असतो. इथे आम्हाला कोणी विश्वस्तांनी आम्हाला कोणी नोटीस नाही दिली, काही नाही दिली. आम्ही आमच्या हक्काने येतो आणि तेव्हा विश्वस्त कोणी आम्हाला काही कोणाला बोललं नाही.
मुख्य विश्वस्त तीन आमच्या गावातलेच आहेत.
जेव्हा आमची गुरुमाऊली गेली तेव्हापासून हे लोक बोलायला लागले की आमची मठ, आमचा मठ, आमचा मालकीचा मठ, तुमचा इथे काही अधिकार नाही. आज आम्हाला या लोकांनी इथे रस्त्यावर ठेवलं आहे. आता आम्ही कुठे जायचं? आता आम्ही इथे पांडुरंगाच्या दरबारी आलो. पांडुरंगाला आज आम्हाला एवढं पण सांगा, आताच एवढा कलयुग चालला, पुढे दिंड्या चालतील का अशी विश्वस्त राहिले तर?
नंतर किती त्रास सहन करणार आम्ही?
आमची एवढीच मागणी आहे, आम्हाला लेखी स्वरूपात आम्हाला मध्ये जायला अधिकार पाहिजे.
आम्हाला परवानगी पाहिजे.
भविष्यात आम्हाला कुठेतरी त्रास झाला नाही पाहिजे म्हणून आम्हाला लेखी स्वरूपात आम्हाला मध्ये पाहिजे. आता परत पुढच्या वर्षी हेच प्रॉब्लेम, पुढच्या वर्षी हेच प्रॉब्लेम, हे आम्हाला पाहिजे नाही. लेखी स्वरूपात विश्वस्ताने द्यावी, आम्ही मध्ये जाऊ, ही आमची मागणी आहे.
आपली सोय कुठे झाली?
गेल्या वर्षी आमची इथेच सोय झाली, इथेच सोय झाली, ती पण आम्हाला उघड्यावर सोय केली.
आमची सेवा इथेच होती.
आमचा शेड होता तो पण पाडला, आम्ही उघड्यावर तंबू मारून राहिलो, पण इथेच आम्ही गेल्या वर्षी पण या लोकांना नाटकं केलेली. आता यंदा वर्षी तर एकदम बाहेर लॉक लावून, बॅनर लावून तिथे आम्हाला बाहेरच ठेवलं आहे. आता आम्ही एनी टाइम कुठे जायचं?
कोण करते असं?
हे विश्वस्त मंडळ, विश्वस्त मंडळ एक निलेश जोशी आहे, अभय नारायण होईते, बालकृष्ण पाटील,
विश्वस्त जगन्नाथ
जगन्नाथ मेघ आणि चंद्रकांत खरे.
हा त्यांचा मुलगा जगन्नाथ. एक मिनिट, एक मिनिट माऊली, माऊली, एक मिनिट.
जगन्नाथ मेर आहेत ना, त्यांचा मी मुलगा आहे. ते पण त्यांच्यासोबत म्हणजे बोगस दिंडी घेऊन आलेत.
आम्ही चिकडोंगरीचे आळंदीवरून चालत आले आहेत.
आता इथं कशासाठी आलेला आहे तुम्ही?
आम्ही शाळेमध्ये जायचं आहे.
तर काय इथं का थांबलेला आहे रोडवर तुम्ही? का
ती बाकीची माणसं गेली आहेत आमच्या गावातली, ते आम्हाला जाऊन देत नाही.
का जाऊ देत नाहीत?
हा जो श्रीराम मठ आहे, आम्ही काबाड कसून बांधला आमच्या गुरुच्या सहकार्याने. पण आता हे विश्वस्त आमच्यावर फिरल्यात या वारकऱ्यावर, ते म्हणतात आमची मालकीची आहे. आता विश्वस्त फक्त नामधारी असतात, बरोबर? तुम्हाला माहिती आहे, ट्रस्टवर सगळे सभासदच पैसे पुरवत असतात, पण त्यांना हे मान्य नाही. आणि त्याच्यामुळे आम्हाला त्या दिवशी आम्ही आलो होतो की आम्हाला वारीच्या काळामध्ये राहायला सोय करा, तर तो टेक केअर काय बोलला की तुम्ही त्या विश्वासांशी बोला. ठीक आहे, आम्ही विश्वासांशी बोलायला तयार आहोत, पण ते जे विश्वस्त आहेत ते आमच्याशी बोलायला पण तयार नाही, म्हणून आज सगळे लोक बसलेले आहेत.
नाही, या अगोदर तुम्ही प्रशासनाला वगैरे याची माहिती दिलेली आहे का?
नाही दिली आम्ही. फक्त आम्ही कोर्टामध्ये केस टाकून ठेवलेले आहे धर्मदाय आयुक्ताकडे. तो निर्णय लागेल तो लागेल, पण सध्या आता हे हाल कोणाला पाहत नाही.
तर आता आपली किती वर्षापासून?
दिंडी 72 52 वर्ष झाली.
52 वर्ष झाली. 52 वर्ष झाली.
आणि
52 वर्षापासून दिंडी येते, तर आता आपली पुढची प्रतिक्रिया काय आहे?
पहिल्यांदा झाला.
आमचे गुरुजी आणि गुरुमाऊली गेल्यानंतर ह्या लोकांनी आमच्यावर अत्याचार करायला सुरुवात केली. आमचे कष्ट असून आम्ही गुरुमाऊलींच्या विश्वासावर कुठलंच कागदपत्र केलेलं नाही आहे.
त्याच्या अगोदर हे सगळं चालू होतं व्यवस्थित?
व्यवस्थित चालू होतं, व्यवस्थित चालू, सगळे व्यवस्थित चालू होतं.
आताच काय हे झालेलं?
कारण ते विश्वस्त आहेत ना, आणि त्यांचा पुतण्या जो आहे आता याच्यावर आलेला आहे. तर हे विश्वस्त आणि मुख्य विश्वस्त जे आहेत त्यामध्ये कसं त्यांच्या घराण्यातले ते विश्वस्त आहे तो, त्याने सगळा आडीबाजी करून आम्हाला बाहेर काढायचं असं त्यांनी ठरवलं आहे आणि आम्हाला उघड्यावर ठेवायचं.
किती वर्षापासून तुम्ही येता इकडे?
52 वर्ष झाले.
52 नाही, 20-22 वर्ष झाली.
नाही, 20 वर्ष झाले.
52 पासून दिंडी, 52 वर्ष दिंडी झाली.
दिंडी चालते.
52 वर्ष झाली दिंडीला. आता आमचेच वारकरी त्यामध्ये बसले आहेत.
तुमच्या एकाच गावात?
ते एकाच गावात, चिकट एकाच गावात.
बोगस दिंडी आणले त्याने.
त्याने ही बोगस दिंडी आहे.
आमच्या नावाने बोगस दिंडी आणले. हा, सर्वेश्वर नावाने.
ही सर्वेश्वर दिंडी आहे.
सर्वेश्वर दिंडी ही आहे.
सर्वेश्वर दिंडी ही आहे.
तुम्ही विचारून बघा आजूबाजूला रहिवासी लोकांना.
तुम्ही आता काय येऊन देता? तुम्ही का विचारलं का यांना?
त्यांना विचारलं होतं विश्वस्त म्हणजे ते टेक केअर आहेत ना, त्यांना विचारलं की आम्हाला राहायचं आहे. ते काय बोलले, तुम्ही विश्वस्ताना विश्वस्त आहे ना, त्यांना फोन करा. आम्ही त्यांना फोन लावून विचारलं, ते आमच्याशी बोलायला पण तयार नाही. आता बोलायला फोन घेतलाच नाही.